अच्छा, माझा सण, माझा हिंदू सण, मुंबईतून मराठी माणूस इथं आलाय, तो आता वसईमधनं पुन्हा सफर जाऊ नये, तो गावाला जाऊ नये, एवढा माझा प्रयत्न आहे. माझा हिंदू सण जिवंत राहावा हा माझा प्रयत्न आहे. माझा देव जिवंत राहावा, देव जिवंत राहावा मी जगणार आहे, हा माझा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या काळात ठीक आहे, Manish Raut बोलले तो राजकारणाचा भाग असावा, चांगली गोष्ट आहे.
नाही, बाळासाहेब परत या. आणि हिंदू काय आहे, मराठी काय आहे हे महाराष्ट्राला दाखवा. मराठी माणसांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी जागायचं आहे. आणि फक्त जर Hitendra Thakur आणि आमची शिवसेना एक झाली तर आम्ही करून दाखवू.
हे मला माहित आहे, हे मला माहित आहे.
हे अस्तित्वाची लढाई आहे, नाहीतर या मुंबईमधून मराठी माणूस नाहीसा होईल, संपून जाईल.
बरं आहे, बरं आहे.
चोरासारखं मराठी माणसाला जगावं लागेल.
तो बोलले टँकरची सोय झालेली नाहीये.
फक्त इथून इथून फिरायचं आहे का आम्हाला? अर्धा आरती केली, पूजा केली, सर्व केला. आता आम्ही त्या घाण पाण्यात विसर्जन करणार नाही. आम्ही जातोय जेटीला, सकाळ उद्या आपण जेटीला विसर्जन करणार आम्ही.
का मूर्ती मोठी आहे, त्या पाण्यामध्ये बुडणार नसेल तर आम्ही टँकरची सोय करून देतो. अजून कोणाचा पत्ता नाही. एक
पण भाजपचं सरकार आल्यापासून मराठी सणावरती हे सगळे हे लागलेले आहेत नियम.
बहुजन विकास आघाडी असेपर्यंत आम्हाला सगळ्या सुखसोयी, लाईट, म्हणजे आम्हाला हिंदू सणांना आम्ही कधी आम्ही देवी झाले, गणपती झाले, अजूनपर्यंत आम्हाला असा त्रास झाला नव्हता.
पण जेव्हा निवडणूक येते त्यावेळेला बटन तुम्हीच दाबता ना?
ना, आम्ही तर बटन मध्ये पण
काहीच करायचं नाहीये. आमच्या आईचं विसर्जन जरा चांगला होऊ द्या.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. जवळजवळ आता 12 वाजायला आलेले आहेत. आज दसऱ्याचा दुसरा दिवस आहे. काही मंडळ देवीचं विसर्जन दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देखील करतात आणि हे सगळं प्रशासनाला माहिती आहे, तरी देखील जागोजागी कृत्रिम तलाव निर्माण केलेले आहेत. पीओपीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या तलावात विसर्जन करू देत नाहीत, परंतु ज्या ठिकाणी कृत्रिम तलाव आहेत ती सर्वस्वी जबाबदारी Vasai Virar शहर महानगरपालिकेचीच आहे. परंतु अलीकडे आपण जर पाहिला तर सगळ्या हिंदू सणांवरती निर्बंध आणले जातात आणि हिंदू सणांनाच टार्गेट केलं जातं. इथे देखील तोच प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. इथे ही देवी आहे आणि इथे मनवेलपाड्याची सगळी गावकरी लोक आहेत. आज देवीला न विसर्जन करता त्यांना घरी घेऊन जायला लागते अशी परिस्थिती त्यांच्यावरती आलेली आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे, काय विषय आहे. तुम्ही आता देवीची मूर्ती परत कुठे घेऊन चाललाय?
आम्ही आमच्या
आम्ही आमच्या मंडपात परत घेऊन चाललेलो आहे. आमची काही सोय केलेली नाहीये इकडे. आम्हाला अर्धा पाऊण तास होत आला. आम्हाला आश्वासन दिलं महानगरपालिकेने की आम्ही तुमची सोय करून देतो, टँकर मागवतो. तुमची जर का मूर्ती मोठी आहे, त्या पाण्यामध्ये बुडणार नसेल तर आम्ही टँकरची सोय करून देतो. अजून कोणाचा पत्ता नाही. एक पोलीस ऑफिसर तिकडे उभा आहे, बाकी कोणी आलेलं नाहीये.
ना लाईटीची
ना लाईटीची सोय आहे ना काहीच.
आता महानगरपालिकेकडे पैसे नाहीत का?
मग आता
महानगरपालिकेचे पैसे नाहीत का? संपलेत का पैसे?
यापूर्वी आता बहुजन विकास आघाडीची सत्ता गेली आहे, परिवर्तन झालंय. आता काय वाटतं तुम्हाला, कशामुळे सगळ्या गोष्टी होतात?
जिथपर्यंत आमचे आप्पा होते तिथपर्यंत सगळ्या सुविधा होत्या, सगळ्या सुविधा होत्या. 35 वर्ष आम्ही तर 17-18 वर्ष या ह्याच्यामध्ये काम करतोय, पण आम्हाला सर्व सुविधा, एक एक सुविधा भेटल्या. कधी जातीभेद कधी हे झालं नाही. पण भाजपचं सरकार आल्यापासून मराठी सणावरती हे सगळे हे लागलेले आहेत नियम.
दादा, काय तुमच्या मागण्या आता?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत. आतापर्यंत आम्ही आज गेली लहानाचे मोठे झालो आम्ही इकडे. आतापर्यंत अपंच बहुजन विकास आघाडी असेपर्यंत आम्हाला सगळ्या सुखसोयी, लाईट म्हणा, तुम्ही काही पाणी म्हणा, सगळ्या सोयींसहित आम्हाला, सगळ्या सहित आम्हाला रात्री अपरात्री आम्हाला सगळ्या सहित आम्हाला निवारा आमचा व्हायचा. पण आज आम्हाला पाण्यासाठी पण रडवलं जातंय, लाईटीसाठी रडवलं जातंय, रात्री 1-1 वाजेपर्यंत रडवलं जातंय. आणि आता त्याचा खूल त्या लोकांनी आमच्या हिंदू सणांवर घेतलेला आहे.
दिवस त्यांना हवाच मारत बसतोय आम्ही. लाईट नाहीये.
ये पुढे
15-15 तास लाईट नसते आणि बिलामध्ये तर काही एक रुपया कमी नाही होत. बिलामध्ये मागणी करायला गेलो तर बोलतात तुम्ही 350 रुपये रिचेकिंगचे भरा.
नाही, पण जेव्हा निवडणूक येते त्यावेळेला बटन तुम्हीच दाबता ना?
नाही, आम्ही तर बटन मध्ये पण
मशीन मध्ये
खराब आहे, मशीन मध्ये खराब आहे.
आम्ही बटन दाबतो.
हिंदू सगळे सण आहे ना बंद होणार आहे.
आम्ही पण टाकला मशीन मध्ये, आम्ही पण टाकला लिहून, आम्ही त्यांना घेऊन आला.
हिंदू सण बंद. आता आम्ही विसर्जन कुठं करणार?
कोण आला? कोण आला?
तलावात सांगितलं आधी तिथे या, आम्ही विसर्जन करून देतो, तिकडे पण बंद केला. आता आम्ही विसर्जन कुठं करणार?
आणि इथे पाणी पण नाही.
काहीतरी आम्हाला करून द्या ना.
पाणी चांगलं आहे का?
बोला, काय बोलू, ते बोलतात आहे ना.
हे काय पाणी चांगलं आहे का?
आता आम्हाला
हे पाणी चांगलं आहे का? सकाळी.
श्रम करायला पाहिजे होता ना. तलावामध्ये तुमचं विसर्जन होणार नाही. आम्ही काहीतरी उपाय शोधून आम्ही वेस्टला जाऊन तिथे विसर्जन करू केलं असतं. पण आता आम्ही मूर्ती घेऊन कुठे फिरणार?
किती तुमचं मंडळ किती वर्षापासून आहे?
आमच्या मंडळाला 14 वर्ष झाले.
किती वर्ष? मग 14 वर्षामध्ये पहिल्याच वर्षी ही समस्या आली.
पहिलाच वर्ष आहे, पहिलाच वर्ष आहे.
मोदीजींचे आजचे दिवस आले.
35 वर्षात Hitendra ठाकूरांच्या राज्यात असे दिवस आलेले का?
नाही.
नाही तर आमच्या देवीचं काय करायचं? आम्ही परत घेऊन जायचं का? हा? काहीतरी तोड करा आणि विसर्जनाला हे करा, मदत करा आम्हाला.
महाराष्ट्र आणि गुजरात हे सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्राला गुजरातमध्ये घ्यायचा ही एक भूमिका या भाजप सरकारची आहे. मी राजकारण पुन्हा पाय पडून देवीच्या हात पडून सांगतोय, मला राजकारण करायचं नाही म्हणून शांत बसलोय. या भडव्यांना त्यांची लायकी लागेल माझा चोट, सॉरी चुकीचा शब्द चुकीचा, खरोखर माफी मागतोय, पण माझ्या देवीचा अपमान होतोय. आम्ही हिंदू धर्मी आहोत आणि देवाचा अपमान करताय हे आमच्या देवाला पटत नाहीये. आम्ही गणेशोत्सव साजरा केला, तिथेही अपमान झाला. मनीष मारो होते, एक शब्द वापरलेला, बाळासाहेब शब्द दिला होता तिथे, बरोबर आहे Manish Raut?
बरोबर बरोबर.
आणि आज त्या ठिकाणी पुन्हा देवाचा माझा अपमान होतोय, आमच्या मनात पटत नाहीये. काल पण झालं, आज पण झालं तलावामध्ये, मग इथे का अपमान करता तुम्ही लोक? अरे नको ना यार, एका वेगळ्या दुसऱ्या वेगळ्या करू नका. मी तुमच्या हात जोडून विनंती करतोय, मी चुकत असेल तर माफी मागतो, पुन्हा माफी मागतो. मी शहर प्रमुख शिवसेनेचा नाही, मी शहर प्रमुख शिवसेना म्हणून बोलणार नाही, पण या ठिकाणी कुठेतरी माझ्या देवाचा अपमान होतोय. मी मराठा आहे, मी मराठी आहे, मी हिंदू आहे आणि याचा मला लाज वाटते, याची मला खंत वाटते की मुंबई सोडून आम्ही विरारमध्ये आलोय. आता पालघर जाऊ का, मुंबई परत गावाला जाऊ का, याच्यात खंत वाटायला लागले. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, जो न्याय सगळ्यांना द्याल तो आम्हाला द्या. आम्ही गावाले भारतरी असं करू नका. कुठे गिरगावचा राजा लालबागचा तलाव तो समुद्र होऊ शकतो, तो का पीओपीचा नव्हता का, मातीचा होता का? लालबागचा राजा वेगळा आणि त्याला विरारचा विघ्नहर्ता वेगळा, मुंबईची मुंबई वेगळी आणि विरार जीवदानी वेगळी, हा का वेगळा भेदभाव करताय?
तर हे ऐका, हे महाराष्ट्रामध्ये सर प्लीज विनंती करतो, हे महाराष्ट्रामध्ये घरगुती गणपतींना त्रास, देवीचा विसर्जनाला त्रास, का हेच का आमचे अच्छे दिन? हे मराठी माणसांना आज मला आवर्जून सांगायचंय, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे.
खरंय खरंय, बरोबर
नाहीतर या मुंबईमधून मराठी माणूस नाहीसा होईल, संपून जाईल, चोरासारखं मराठी माणसाला जगावं लागेल.
झालंय. जो आज मुंबईतून
आमच्या ऐका, आमच्या Hitendra Thakur साहेबांच्या राज्यामध्ये तुम्ही आज म्हणता सिटी अशी आहे तशी आहे, आज आमच्या हितेंद्र ठाकूरांच्या राज्यामध्ये कधीच अशा गोष्टी झाल्या नाही. आज जर बाळासाहेबांची मला आठवण येत आहे, एक बाळासाहेब होते, त्या मला अभिमान आहे, ते सांगायचे मी आहे बघू कोण येते, आणि आज Hitendra Thakur आहेत, मला अभिमान आहे. तुम्ही सगळ्यांनी हिंदुत्ववादी आहात. आज आपल्याला देवी विसर्जित करण्याला आमंत्रित दिलं. आज बाळासाहेब ठाकरे हक्काने म्हणाले का हो बाबरी मस्जिद माझ्या कार्यकर्त्यांनी पाडली. आज Hitendra Thakur हक्काने म्हणतात का मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, अच्छे दिन हवी असेल तर फक्त न फक्त मराठी माणसांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी जागायचं आहे. आणि फक्त जर Hitendra Thakur आणि आमची शिवसेना एक झाली तर आम्ही करून दाखवू.
हे मला माहित आहे, हे मला माहित आहे.
नाही पण आता
पण शिवसेना ऐका,
नाही, मग उद्धव साहेबांनी जर सांगितलं तर काय कराल? उद्धव साहेबांनी सांगितलं समजा आता जुनं वैर सगळं विसरून जा, आता कुठेतरी अस्तित्वाची
तो तो होता.
अरे अस्तित्वाची लढाई आहे आपली.
लढाई आहे, आहे ना अस्तित्वाची लढाई.
मी
भारत माता की.
सर्वप्रथम मी मराठी आहे. हर हर. सर्वप्रथम तर आम्ही मराठी आहोत, सर्वप्रथम आम्ही मराठी आहोत, सर्वप्रथम आम्ही हिंदू आहोत. आणि आज या घडीला Vasai Virar जगवणं गरजेचं आहे. माझा मुंबईचा मराठी, मी मुंबईकर आहे, मी वसईकर नाही, Manish Raut वसईकर आहेत. आणि आज वसईमध्ये आल्यावरती ते आम्ही वसईकर झालेलो आहोत, 25 वर्ष इथे राहतोय, पण आजच्या माझा सण, माझा हिंदू सण मुंबईतून मराठी माणूस इथं आलाय, तो आता वसईमधनं पुन्हा सफर जाऊ नये, तो गावाला जाऊ नये एवढा माझा प्रयत्न आहे. माझं हिंदुस्थान जिवंत राहावा हा माझा प्रयत्न आहे. माझं देव जिवंत राहावा, देव जिवंत राहावा मी जगणार आहे, हा माझा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या काळात ठीक आहे, Manish Raut बोलले तो राजकारणाचा भाग असावा, चांगली गोष्ट आहे.
नाही नाही, बाळासाहेब परत या आणि हिंदू काय आहे, मराठी काय आहे हे महाराष्ट्राला दाखवा.
आम्ही
खरी गोष्ट, खरी गोष्ट, खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे.
Hitendra Thakur आमच्या जोडीला आहेत, आम्ही घाबरणार नाही.
शेवटी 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 मनीष राऊताला मना मोठेपणा येतो, पण शेवटी ठाकूर, शेवटी ठाकूर आणि ठाकरे मधलं फक्त एक गाम आणि मात्रेचा विषय असतो, तर ते बघतील, आम्ही नाही ठरवू शकत. पण येणाऱ्या काळात माझा देव जीवन, आपला आमचं हिंदुत्व जिवंत राहायला पाहिजे, महाराष्ट्र जिवंत राहायला पाहिजे, Vasai Virar मधला मराठी माणूस टिकला पाहिजे, हा एक प्रयत्न आहे. येणाऱ्या काळात जर मनीष म्हणाल्याप्रमाणे जर ते घडलं ठाकरे, तर मराठी माणूस म्हणून आम्ही सगळे एकत्र यायला तयार आहोत.
अरे तुम्ही जय श्री राम बोलता, जय श्री राम बोलता, पण रावणाचा वध करण्यासाठी ज्या चंडीनी तुम्हाला सहायता दिली त्या चंडीच्या विसर्जनासाठी आम्हाला वनवन फिरावं लागतंय.
एक छोटा
ऐका, जे काय ज्यांच्या मनामध्ये पाप आहे, मुंह में राम बगल में छुरी, आम्ही दाखल राहू. आणि Hitendra Thakur काय राज रहेगा महानगरपालिके पे. Hitendra Thakur रहे जब तक रहेंगे.
येणाऱ्या काळात या विषयात एवढंच सांगेन की आज जे ज्यांनी ज्यांनी आज आमदार निवडून आलेले आहेत, जे आमदार निवडून आलेत त्यांचे स्वप्न आहेत महापालिकेत जायचं, त्यांनी आज यायला पाहिजे होतं, देवाचा अपमान सहन बघायला पाहिजे होतं आणि त्यांनी विरोध करायला पाहिजे होता. त्यांनी त्यांना ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, ज्यांना नगरसेवक स्वप्न आहेत, त्यांनी हे पाहायला पाहिजे होतं की आज आमच्या देवाचा अपमान काय झालाय.
हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे.
तुम्ही हिंदू म्हणताय ना, तुम्ही रामराज नाव घेताय ना, रामराज्य नाहीये, देवाचा अपमान म्हणजे हिंदू देवाचा अपमान होतोय, त्या ठिकाणी रामराज्य नाहीये.
अहो आज आमच्या कारगिलच्या 4 मूर्त्या उभ्या आहेत, 1.5 तास झाला, झोपलाय का महानगरपालिका? याच्यात पोलिसांचा दोष नाही, सर्व दोषी महानगरपालिका आहे.
बरोबर. प्रशासक
ठाकूर साहेबांच्या, Hitendra Thakur साहेबांच्या राज्यामध्ये विसर्जनाला आम्हाला त्रास झाला नाही. ठाकूर साहेब परत महानगरपालिकेवर तुम्हीच बसणार आणि बहुजनचा विजय असेल.
शिवसेनेचे नगरसेवक पण तिथे असणार आणि शिवसेनेचे नगरसेवक जर तिथे नसतील तर शिवसेना शहर प्रमुख विराम नसणार, वचन आहे माझा.
आता आपण पुढच्या करायला
जवळजवळ 3 ते 4 मूर्त्या येऊन उभ्या आहेत आणि विसर्जनाची तयारी नाही. हे महाराष्ट्र आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे आणि हिंदूंच्या सणांवरती जर अशी विटंबना होत असेल तर उद्रेक तर होणारच. एकीकडे Vasai Virar शहर महानगरपालिकेचं प्रशासन कसं काम करतंय हे दाखवण्याचं आपण काम करतोय आणि दुसरीकडे पोलीस प्रशासन आपल्याशी कसं वागतंय हे देखील आपण दाखवायचं काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचं निवडणूक आहेत आणि या निवडणुकीत सगळ्या गोष्टींची आठवण नक्कीच ठेव. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.